सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन होणारी नाश्त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मैत्रिणींनो, हे टोमॅटो ऑम्लेट आहेत. मग तुम्हाला देखील असा नाश्ता बनवायचा आहे का? मग हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये मी 3 चमचे तांदळाचे पीठ मिक्स करून घेणार आहे. तांदळाचे पीठ घातल्याने काय होते, टोमॅटो ऑम्लेट एकदम कुरकुरीत होतात. त्यानंतर थोडा ओवा देखील आपल्याला इथे घालायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला पाणी घालून व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पाणी एकदम जास्त नाही घालायचं, जेणेकरून तयार होणारे मिश्रण खूपच पातळ होईल आणि खूप कमी पण नाही घालायचं की घट्ट होईल असं. आपल्या अंदाजानुसार तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 2 टोमॅटो किसून आता यामध्ये मिक्स करून घेत आहे. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, तो देखील आता यामध्ये मी घालत आहे. आता हे सर्व आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर देखील इथं आपल्याला चिरून घालायचं आहे. इथे 2 मिरच्यांची पेस्ट मी बनवली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड. मिरचीची पेस्ट थोडी कमी घातली तरी चालेल, लहान मुलांना तिखट लागण्याची शक्यता असते. आता अर्धा चमचा होईल इतकं हळदपूड मी घातलं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून आपल्याला एक 2च मिनटं याला भिजत ठेवायचं आहे. एकीकडे तवा देखील गरम करायला ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, पीठ भिजलेलं आहे आणि तवा गरम झाला की नाही हे अशा प्रकारे आपण चेक करावे. हाताला जर गरम वाफ लागली तर समजावं तवा गरम झालेला आहे. तर एका वाटीमध्ये हे बॅटर मी घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला टोमॅटो ऑम्लेट घालून घ्यायचं आहे. खूप जाडसर नाही घालायचं, एकदम पातळ असं घालून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे टोमॅटो ऑम्लेट आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण आपल्याला अजिबात ठेवून द्यायचं नाही आहे. न झाकण ठेवताच हे छान असं वाफवलं जातं. तुम्ही पाहू शकता इथे वाफ तयार होत आहे आणि जाळी देखील आत्ताच पडत आहे. अगदी 2 मिनिटात असे टोमॅटो ऑम्लेट तयार होतात आणि मुलांना देखील खूपच आवडीचे आणि पौष्टिकही आहेत बरं का. इथे वरील बाजू भाजलेली आहे. आता मागील बाजू देखील आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान ब्राउनिश आलाय की नाही. मग टोमॅटो ऑम्लेट खूपच छान झालेत आणि कुरकुरीतसुद्धा. मग मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली ना? टोमॅटो ऑम्लेट अगदी पटकन होणार असे आहेत. मग तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा कुरकुरीत असे टोमॅटो ऑम्लेट. आणि व्हिडिओ जर आवडल्यास तर जाता जाता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.